सात फेब्रुवारीला रमाईची जयंती आहे आणि रमाईच्या लेकी काय करू शकतात हे तुम्ही आज दाखवून दिलं. आणि तुम्ही आधु
दादा, हे करायचंच होतं, कारण ही आग आहे ना मनात सलत होती, ती कुठेतरी बाहेर पडणार होती आणि ती बाहेर पडली तरी ही आग विझणार नाहीये.
तुम्ही
एवढ्या सहजासहजी तरी आम्ही माघार घेणार नाही.
तुम्ही आधुनिक पॅन्थर आहेत आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे शब्द वापरले सस्पेंड झाले तर सस्पेंड काय, तुमच्या केसाला सुद्धा टच करण्याची कुणाची हिंमत नाही.
हेच आपल्याला हवंय.
पूर्ण देश तुमच्या पाठीशी आहे.
नाही, आणि जरी झालं तरी मी बोलली ना, हे पडली मातीची माती काळी पडेल वाघ, पण बाबासाहेबांची प्रामाणिक कृती आहे आणि राहणार.
काय काही काही गरज नाही, कोणी काय करू शकत नाही. उलट तुम्हाला त्या पद्मसिंग काहीतरी ते भगतसिंग कोश्यारीला भेटलेला पद्मभूषण तुम्हाला दिला पाहिजे खऱ्या अर्थाने. पण ते काय आता देशाची व्यवस्था आहे.
आम्हाला कुठल्याच पदकाची अपेक्षा नाहीये दादा, फक्त बाबासाहेब आमच्यासाठी होते, आहेत आणि असणार. ते आमचे स्वाभिमान आहेत, आमची अस्मिता आहे बाबासाहेब म्हणजे.
नाही खरंच ताई, खरं ताई तुम्ही घडवले, आधुनिक क्रांती घडवली ताई तुम्ही, खरंच सॅल्यूट आहे.
बाबासाहेबांसाठी आम्ही काही फक्त बाबासाहेब.
आणि समाजामध्ये एक जागरूक आणि चेतना आणली तुम्ही. खरंच तुमच्या डोळ्यातलं पाणी त्यावेळेस जे बघितलं आम्ही, तुमची जी तळमळ होती, बा माझ्या बापाचं नाव घेतलं जात नाही, ते खरोखरच हेच बाबासाहेबांची देण आहे की आपण सगळे अनुयायी एकनिष्ठ असे बनलेलो आहेत. तर आम्ही
नाही, एक माझ्या डोक्यात हेच येतं वारंवार की ते आपल्याला आता पिसा म्हणजे पिसाळलेले कुत्रे समजू लागले का मांजरं समजू लागले माहित नाही, पण माझा बाबासाहेबांचं एकच वाक्य माहिती, शंभर दिवस शरीर म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून तुम्ही मरा.
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
नाही नाही तुम्ही सिद्ध केलं, तुम्ही आज ते सिद्ध केलं, अंमलात आणलं.
तेच माझ्या डोक्यात. Yes sir,
आणि रमाईची जयंती आहे सात तारखेला, तुम्ही खऱ्या रमाईच्या लेकी आहेत. सॅल्यूट आहे तुम्हाला, जय भीम. आणि पूर्ण संघटना मी पाठीशी तुमच्या. हा, Yes yes.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि
हीच आपली युनिटी हवी, बाकी काहीच नको.
नक्की मी भेटायला येईल तुम्हाला.
आम्हाला कोणत्याच पुरस्काराची अपेक्षा नाही. आज बाबासाहेबांनी जरी शरीररूपी नसते पण बाबासाहेबांना विचारांतूनही आम्हाला डावलायचं नाही की त्यांचे विचारही मरू द्यायचे नाही.
खरंय खरंय खरंय. संविधान उद्ध्वस्त करू पाहणाऱ्याचे मनसुबे आज तुम्ही उधळून लावले. आणि
अहो, ते पकडतो पिंजऱ्यामध्ये, तर हे संविधान कुरतडणारे उंदीर पकडायला आम्हाला काय टाइम लागतो?
काय लागणार आहे?
<laughs> ग्रेट ग्रेट सॅल्यूट आहे.
बरोबर आहे की नाही? बिबटे पकडू शकतो तर हे उंदीर तर सहज पकडू शकतो आम्ही.
नक्की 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 ताई, नक्की.
ते पिंजरे लावणं आम्हाला अवघड नाही, हे पिंजरे लावणं किती सोपं आहे, तर आम्हाला कळून गेली आहे.
पण एक
येस,
दहशत चांगलीच पसरली आणि ती पसरायलाच हवी होती. म्हणजे आता कांगणे सरांचा फोन झाला काही वेळापूर्वी.
नक्की नक्की
कांगणे सर म्हटले की ग्रामपंचायत कार्यालयात तुमची न्यूज व्हायरल झाल्यानंतर दोन वाजता बाबासाहेबांचा फोटो वगैरे त्यांना हार वगैरे अर्पण केला. ठीक आहे, ही ठिणगी समजा किंवा आग समजा, पण ही पेटत राहील जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
नक्की नक्की. नाही, देशात जे देश देशात चर्चा आज या सगळ्या मुद्द्याची आणि ती तुम्ही घडून आणली खऱ्या अर्थाने आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त.
तर ही माझी ताकद नाहीये, ही संविधानाची ताकद आहे.
नक्की नक्की.
एक मिनिट.
पंकज
संविधानिक भाषा अवघड झाली म्हणून आत्ताच मला हे भेट मिळालंय हिच्याकडूनच.
हो हो
पंकज भारतीय सर आहेत ना,
म्हणजे आम्ही त्या नाही, आम्ही माइंड ठेवूनच जगतो आहे. आमचा अभ्यास चालू आहे. मी कौतुक म्हणून नाही दाखवते. आणि परेड संपल्यानंतर आज नियोजनच होतं की या पुस्तकाला हात लावायचा, पण ते पुस्तक वाचण्याआधीच माझ्याकडनं कृती घडून गेली.
नक्की ताई, नक्की.
पंकजांचं पुस्तक येते, भीमा कोरेगावला गेले होते मी,
हो, आहे आहे, चर्चा आहे त्याची.
घेतलं आणि ताईंना मी ते गिफ्ट केलं.
ताई, मी लवकरच तुम्हाला भेटायला येतो. सुरक्षित राहा आणि सगळे पाठीशी आहेत, काही त्यामध्ये दुमत नाही. हा, चालतंय, चला, जय भीम.
नक्कीच नक्की.
धन्यवाद
धन्यवाद.
क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम.
तुम्हाला पण क्रांतिकारी.
Yes yes, जय भीम.
सविता.
जय.